Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
बार्शी जिल्हा संत शिरोमणी गुरु रविदास महाराज दिनदर्शिका प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. संत शिरोमणी गुरु रविदास महाराज दिनदर्शिका प्रकाशन सोहळा दोन हजार सव्वीस हा कार्यक्रम उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरण संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात गुरु रविदास महाराजांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाची प्रस्तावना पवन ऐरे यांनी मांडली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संत रोहिदास सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विठ्ठल होनमारे व नूतन नगरसेविका चंद्रकला रोहिदास कांबळे यांचा विशेष सन्मान व सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास डॉक्टर कृष्णा मस्तूत, माजी बार्शी नगराध्यक्ष आशिबाई तांबोळी यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर मस्तूद यांनी संत रोहिदासांच्या विचारावर, समाज प्रबोधनावर विचार मांडले. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण भारत रामगुडे यांनी केले. या कार्यक्रमाला संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे यांनी मनोगत व्यक्त केले.
त्यांनी माझ्या काकाच्या लग्नात भांडणं केले, त्यांनी माझ्या मुलाच्या लग्नाला आला नाही, माझ्या ह्याच्यामध्ये तरी भांडण लग्नात भांडणं केलं, हे आता आपल्याला सोडून द्यायचं आहे. त्यांनी आमच्या आजोबाच्या मैतीला आला नाही. आता हे हे झालेल्या गोष्टीला कुठेतरी पडदा टाकला पाहिजे, कारण निसर्ग दिसताना सुद्धा एखादी गोष्ट झाली ते सोडून दिलं पाहिजे. त्याच्यावर किती विचार मंथन करायचा आहे. डोक्यामध्ये घेतल्यानंतर विचाराचा देवाणघेवाण, विचाराची बुद्धी भ्रष्ट होते. झालं, प्रत्येकाला माफ करण्याची ताकद आपल्यापाशी असली पाहिजे. आपण एखाद्या गोष्टीला माफ केलं पाहिजे. झालं तर झालं, एखादी मयत झाली, माझं काम काय आहे का? कुठल्या नातेवाईकाला सांगू का? कुठल्या पै पाहुण्यांना सांगू का? मला माझी काय तर भूमिका मला पार पाडायची, मला काय विचारायचं का? हे जाऊन त्या नातेवाईकाला, समाजामध्ये पहिला विचार. ए, त्याचा अजून फोनच नाही, कधी आहे मयत सांगितलाच नाही, तू जागीरदार नाही. मयत समाजाची आहे, मयत समाजाच्या घरातली आहे, मयत आपल्या कुटुंबातली आहे. त्यासाठी आपण काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. ते काम सुद्धा आजपासून आपण सुरू करा.